नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता दिवाळी संपली तर बॅक टू वर्क येऊया आपण परत आपल्या कामावर. तर महाराष्ट्राच्या घराघरात नाही का सकाळी नाश्त्याला पोहे आणि उपमा बनवला जातो, पण माझ्या घरी ना दररोज वेगवेगळ्या प्रबा प्रकारचे खमंग असे थालीपीठच बनवले जातात, कारण ते घरच्यांना खूप आवडतात. तर आजसुद्धा आपण थालीपीठाचा एक नवीन आणि अगदी पौष्टिक प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी आपण लगेच तयारीला लागूया. तर इथे दोन चार लसूण पाकळ्या आणि एक छोटा चमचा जिरं आपण नाही का ओबडधोबड असं कुटून घ्यायचं आहे आधी खलबत्त्यामध्ये. आणि त्यानंतर एक परात घेतली आहे. तर आता परातीमध्ये ना कोवळा dudhi bhopla घेतला आहे मी. तर हा जवळपास दोनशे ग्रॅम असेल अंदाजे, तर तेवढा तो आपण मस्त असा किसून घ्यायचा आहे किसणीवर. आता याला आणखीन चविष्ट आणि पौष्टिक करण्यासाठी आपण याच्यामध्ये एक वाटी भरून नाही का बारीक चिरून घेतलेली मेथी घालणार आहोत. तर मेथी छान अशी निवडून घ्यायची, धुवून घ्यायची आणि मग ती चिरून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे कोथिंबीर घेतली आहे, तीसुद्धा नीट निवडून घेतली आणि धुवून चिरून घेतली आहे. तर तुम्ही एक वाटी कोथिंबीरसुद्धा इथे वापरू शकता. आता त्याच्यानंतर जे कुटून घेतलेलं आलं लसूण आहे ना ते सुद्धा त्याच्यामध्ये घालूया, पूर्ण घालायचं तेवढं. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता तिखटासाठी ना मी इथे हिरव्या मिरचीचा ठेचा वापरणार आहे. तर तुम्ही नुसत्या लाल तिखटसुद्धा वापरू शकता, तर मी दोन्हीसुद्धा वापरणार आहे. तर हिरवी मिरची वापरल्यामुळे काय होतं ना, छान असा झणझणीतपणा येतो जरा आपल्या थालीपीठाला, त्यासाठी मी हिरव्या मिरचीचा ठेचा वापरला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ, एक छोटा चमचा आपण ओवा घातला आहे, एक छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा धणे पावडर आणि त्याच्यानंतर अर्धा छोटा चमचा हिंग आणि एक छोटा चमचा लाल तिखट वापरली आहे. आणि त्यानंतर आता पिठं घालणार आहोत. तर याला खमंग आणि खुसखुशीत करण्यासाठी आपण इथे मी गिरणीतून दळून आणलेलं आणि स्वतः तयार केलेलं हे भाजणीचं पीठ आहे. भाजणीचं म्हणजे आपण जे चकली बनवण्यासाठी दिवाळीला जे पीठ बनवलं ते पीठ आहे हे. तर त्यासाठी तुम्ही दिवाळीच्या चकलीची रेसिपी बघू शकता, त्याची रेसिपी लिंक मी खाली देईन. तर ते अर्धा कप घेतलं आहे आपण आणि त्याच्यानंतर अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. हे संपूर्णपणे ऑप्शनल आहे, याच्या ठिकाणी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा नाही वापरलं तरी चालेल. आणि त्यानंतर आपण एक कप इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि दोन चमचे आपण दही घालणार आहोत. त्याच्याने मस्त असा खुसखुशीत होणार आपलं थालीपीठ. आणि चवीपुरतं मीठ घालून आधी आपल्याला ना हे कोरडंच सर्व साहित्य मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या भाज्या आहेत आणि dudhi bhopla आहे ना त्याला छान असं पाणी सुटलेलं असतं, तर तेवढं जेवढं ते असं छान भिजवता येईल ना तेवढा तो भिजवण्याचा आधी प्रयत्न करायचा आहे. पाणी तर लागणारच आहे आपल्याला, पण आधी हे मिसळून घ्यायचं आणि त्यानंतर आपलं साधं थंड पाणी वापरायचं आहे, म्हणजे माठातलं पाणी वापरायचं. आणि असं सॉफ्ट आपल्याला पीठ मळायचं आहे, खूप जास्त घट्ट पीठ मळायचं नाही आहे याचं. थालीपीठाचे ना करावे तेवढे प्रकार कमीच आहे, एवढे विविध प्रकार करता येतात की नाही, फक्त आपण ना थोडासा डोक्याचा वापर करायचा जरा. आता मस्त पीठ मळून घेतलं आणि थोडा वेळ आपण ते मुरायला ठेवलं आहे. तर दहा मिनटं ठेवलं मी. दहा मिनटानंतर परत एकदा आपण पीठ छान असं पाणी सोडलं आहे भाज्यांनी आपलं, तर लूज झालं आहे पीठ, तर त्याला व्यवस्थित आपण अजून लूज करायचं आहे, कारण नाही का आपल्याला हे थालीपीठासारखं थापायचं आहे ना, त्यासाठी आपल्याला ते पीठ थोडंसं सॉफ्टच लागणार आहे. तर आता थालीपीठ ज्याच्या ज्या कपड्यावर आपण थापणार आहोत ना, तो कापड असा व्यवस्थित भिजवून घ्यायचा पाण्यात आणि पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर पोळपाटावर ठेवायचा आणि त्याच्यानंतर तो थोडा परत ओला करून घ्यायचा आणि पिठाचा गोळा घेऊन नाही का असं पाण्याचा हात लावून छान असं पातळ थालीपीठ थापायचं आहे. जरा वेळ खाऊ नाश्ता आहे हा, पण नाही का एवढा छान लागतो की नाही, पोटभरीचा आहे अगदी. अगदी तुम्ही सकाळी दोन चार थालीपीठं खाऊन गेला ना तर दुपारी तुम्हाला जेवायची सुद्धा गरज पडणार नाही. संध्याकाळपर्यंत तेवढे थालीपीठावर तुम्ही दिवस काढू शकता. आता हा थालीपीठ छान असं थापून झालं तर वरून थोडंसं तीळसुद्धा लावते मी. मस्त लागतं ते असं खाताना नाही का, मस्त कुरकुरीत लागतात आणि तीळ आपले तेवढंच पोटातसुद्धा जातं. तर आता त्याला असे थोडेसे खड्डे पाडून घ्यायचे. आता ते तव्याला आपण थोडंसं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे पहिल्यांदा, नंतर करायची गरज पडणार नाही, पहिल्या वेळेसच करायचं हे. आणि त्यानंतर असं पालथं घालायचं ते, आणि पालथं घातल्यानंतर वरून असा अलगद हात फिरवायचा आणि हळूच ते कापड वरच्यावर काढून घ्यायचं आहे. आता त्याला तुम्ही तूप लावू शकता किंवा तेल लावू शकता. तर घरी करतोय तर आपण तूपच वापरणार आहोत, किंवा बटरने सुद्धा खूप छान लागतात हे, बटरसुद्धा तुम्ही लावू शकतात. तर इथे मस्त असं दोन्ही बाजूनी खरपूस असं मध्यम गॅसवर आपल्याला भाजायचं आहे. म्हणजे नाही का खूप लो गॅसवर पण नाही आणि खूप जास्त मोठ्या गॅसवरसुद्धा भाजायची नाही आहे, कारण याच्यामध्ये भाजणी आहे ना. जसं आपण चकली तळताना कसं चकली तळतो, थोड्याशा मीडियम गॅसवर तळतो की नाही, म्हणजे मग ती खुसखुशीत होते. तर तसंच हे खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला याला असं मीडियम गॅसवर भाजायचं आहे. आता कडेनी त्या कडा आहेत ना त्याच्या, त्या छान अशा कुरकुरीत होण्यासाठी कडेनी तेल सोडायचं किंवा तूप सोडायचं, म्हणजे त्याच्या कडा पण छान कुरकुरीत होतात आणि आपले बोटाचे जे ठसे उमटलेले असतात ना ते सुद्धा छान असे कुरकुरीत भाजले जातात. सगळे थालीपीठं मी बनवून घेतले, तर तेवढ्या पिठामध्ये नाही का आठ ते दहा थालीपीठं मध्यम आकाराचे तयार झाले आहे. तर या थालीपीठाबरोबर न खाण्यासाठी एक अशी मस्त चटपटीत चटणीसुद्धा बनवली आहे मी, त्याचीसुद्धा रेसिपी लिंक तुम्हाला देईन. अगदी सोपी आहे आणि ह्या थालीपीठाबरोबर ना अगदी चविष्ट लागते. तुम्ही कोणतंही थालीपीठ बनवलं ना तर ही चटणी अवश्य बनवा, कारण त्याच्यात काही खूप जास्त साहित्य लागत नाही, खूप थोड्याशा साहित्यात तयार होते आणि त्याच्यामुळे ना आपल्या थालीपीठाची चवसुद्धा दुप्पट होते. तर मस्त असं खमंग थालीपीठ आज खायला घेतलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना रेसिपी शेअर करा आणि मालाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.